नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच भागामध्ये त्या ठिकाणी अं, पाऊस पडला होता, शेतकऱ्यांनी पेरणीसुद्धा केली होती, परंतु शेतकऱ्यांच्या कमी पावसाच्या कारणामुळे असेल किंवा त्या ठिकाणी अं, बियाच्या प्रॉब्लेममुळे, बियाणे खराब असल्या कारणाने बऱ्याच शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये सोयाबीनचं बी त्या ठिकाणी उगलं नाही आणि त्या शेतामध्ये त्यांनी बीजनाशकाची फवारणी केली होती. काही शेतकरी मित्रांनी ॲथॉरिटीची केली होती, काही शेतकरी मित्रांनी स्ट्रॉंग आर्मची केली होती, तर काही शेतकरी मित्रांनी त्या ठिकाणी सुमिटोमो कंपनीची मॅक्सची केली होती. तर त्या शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न आहे की आम्ही त्या शेतामध्ये दुसरं पीक पेरू शकतो का, सोयाबीनच पेरायला पाहिजे का, सोयाबीन पेरली तर सोयाबीन व्यवस्थित उगेल का, काही त्या ठिकाणी त्याला प्रॉब्लेम वगैरे येऊ शकतो का, या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा कृषी फाय ॲपवर खूप खूप स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता हे जे काय ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये सोयाबीनचं पीक वगैरे पेरलं होतं आणि त्याच्यावरती बीजनाशक वगैरे फवारणी केली होतं, तर त्या शेतामध्ये तुम्ही परत सोयाबीन घेऊ शकता, परंतु सोयाबीनच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं पीक घ्यायचं नाहीये. जर तुम्ही अगोदर सोयाबीन पेरली, आता तुमचं मन बदललं असेल त्याच्यामध्ये तुम्ही कपाशी लावा तर असं होणार नाही. तुम्ही जर सोयाबीन पेरली असेल तर त्या शेतामध्ये सोयाबीनच तुम्ही त्या ठिकाणी पेरू शकता, जेणेकरून जे काय बीजनाशकाचा अंश त्या जमिनीमध्ये राहतो. जर तुम्ही त्या ठिकाणी कपाशी वगैरे पेरली, कपाशीची लागवड केली तर त्या ठिकाणी कपाशी वाढणार नाही, कपाशी वाढल्यानंतर जळून जाऊ शकते. तर असे प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी तुम्ही ज्या शेतामध्ये जे बीजनाशक मारलं, जर सोयाबीन पेरली असेल आणि सोयाबीनचं जर बीजनाशक फवारलं असेल तर त्याच शेतामध्ये परत सोयाबीनच तुम्हाला पेरावी लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा तोटा होणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी तुम्ही Bondre Agritech Bondre Agritech सोबत जोडून राहा. धन्यवाद.